19 फेब्रुवारी अर्थात छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. त्यानिमित्ताने दोन शब्द. छत्रपती शिवाजी महाराजांवर आजवर बरेच लिखाण झाले, पण एवढे सारे होऊनही शिवकाळाची, शिवाजी महाराजांची आणि त्यांच्या कार्यास प्रेरणा ठरलेल्या कारणांची खरी प्रतिमा समोर आलेली नाही. शिवरायांचा काळ सरंजामशाहीचा, राजेशाहीचा काळ होता. सरंजामशाहीला आणि राजेशाहीला नाकारून जगाने आणि भारताने सुद्धा आदर्श शासन व्यवस्था म्हणून लोकशाहीचा स्वीकार केला. पण अशा या आजच्या लोकशाहीच्या काळात सुद्धा शिवरायांचे कार्य आणि त्या कार्याचे स्मरण प्रेरणादायी असेच ठरते. शिवराय आणि शिवरायांचे प्रेरणादायी कार्य समजून घेताना आधी आपण थोडक्यात लोकशाही समजून घेऊ. लोकशाहीला इंग्रजी भाषेत डेमॉक्रसी म्हणतात. डेमोस म्हणजे सामान्य लोक आणि क्रसी म्हणजे सत्ता. अर्थात डेमॉक्रसी म्हणजे सामान्य लोकांची सत्ता असा त्याचा सरळ सरळ अर्थ होतो. अब्राहम लिंकन यांच्या मते लोकशाही म्हणजे लोकांनी निवडून दिलेले लोकांचे शासन. आणखी सोप्या भाषेत सांगायचे झाले तर लोकांनी लोकांसाठी चालवलेले लोकांचे शासन म्हणजे लोकशाही. सध्या आपल्या देशात लोकशाहीच्या नावाखाली जे काही चालले आहे ते आपल्यासाठी चाललेले आहे, म्हणजे सामान्य लोकांसाठी चाललेले आहे असे बहुसंख्य लोकांना वाटत नाही. स्पष्टच सांगायचे झाले तर लोकशाहीच्या या देशात लोकांनी निर्माण केलेले शासन लोकांसाठी म्हणजे सामान्य लोकांसाठी, सामान्य लोकांच्या हितासाठी काम करत नाही, म्हणून ते लोकांना आपले वाटत नाही. सध्याचे सरकार भारताचे सरकार नाही, म्हणजे भारतातल्या लोकांचे सरकार नाही, तर ते मोदी साहेबांचे सरकार आहे. सरकारने चालवलेल्या जाहिरातबाजीतून ते लपून राहिलेले नाही.
त्यातून हेही प्रकर्षाने स्पष्ट होत गेले की सध्याचे सरकार सामान्य जनतेसाठी काम करत नाही, तर मग ते कुणासाठी काम करते हे वेगळ्या शब्दात सांगण्याची गरज नाही. याच्या उलट शिवरायांनी स्थापन केलेले राज्य लोकांना आपले राज्य वाटत होते. शेतकऱ्याच्या भाजीच्या देठालाही हात लावाल तर हात कलम केले जातील असे फरमान काढणारे राज्य केवळ राज्य वाटत नव्हते, तर रयतेला ते स्वराज्य म्हणजे स्वतःचे राज्य वाटत होते. एकूणच काय, तर शिवरायांनी स्थापन केलेले राज्य रयतेला आपले राज्य वाटत होते. पण आजच्या आधुनिक काळात लोकशाही पद्धतीने लोकांनी निर्माण केलेले राज्य लोकांना आपले राज्य वाटत नाही. याचाच अर्थ आज रोजी आपल्या देशातली लोकशाही लोकशाही राहिलेली नाही, तर ती अनियंत्रित अशा ठोकशाहीत रूपांतरित झालेली आहे असे म्हणणे चूक ठरणार नाही. खरं तर गल्लीपासून दिल्लीपर्यंत मतदान प्रक्रियेतून जनतेचे प्रतिनिधी म्हणून स्वतःला मिरवणारे सर्वच स्वतःला शिवरायांच्या विचारांचे वारसदार म्हणून घेत स्वतःच स्वतःची पाठ थोपटून घेतात, पण शिवरायांच्या विचारांचं काम मात्र ते करत नाहीत. शिवरायांच्या विचारांचं काम मात्र ते करत नाहीत.